हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, मी आज मटकीची मिसळ बनवत आहे. स-, मी तुम्हाला बोलली ना की सध्या थंडीचा सीझन चालू आहे, तर आपण चटपटीत असं काहीतरी करायला घेऊया. तर त्या दिवशी मी केलेले आहेत वडापाव आणि आताही करत आहे मटकीची मिसळ. तर ही बघा, ही मटकीची मिसळ आहे ना, करण्यासाठी ना मी मटकी भिजत घातलेली आणि त्याला छान असे मोड आले आहेत. हे बघा, छान मोड आले आहेत. आणि त्याच्यासाठी मी आता हे मसाला, मटकीचा मसाला बनवण्यासाठी ना, मिसळसाठी हा मसाला बनवण्यासाठी ना हे मी सगळे जिन्नस एकत्र केले आहेत. तर त्याच्यासाठी घेतलं आहे सुकं खोबरं, एक मोठी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. हे आहे धणे, जिरं, काळी मिरी, लवंग, चक्रफूल आहे, हा आहे थोडासा खसखस, ही सफेद तिळी घेतली आहे, ही दालचिनीची साल बोलतात ते आहे, ही जावित्री, दोन हिरव्या हिरवी मिरची घेतली आहे, लसूण, अद्रक आणि हे फोडणीसाठी घेतलं आहे मी, हा तेजपत्ता आहे तो फोडणीसाठी घेतला आहे. आता मी ह्याच्यासाठी काय आणखी घेणार आहे, फक्त बारीक चिरून दोन कांदे घेणार आहे. आणि आपण हे सगळे मसाले, खडे मसाले आहेत ना, ते सुके पहिले भाजून घेऊया. पहिले सुके भाजून घ्यायचे आणि नंतर आपण कांदा भाजणार ना तेव्हा मग हे मसाले त्याच्यात टाकायचे. आणि सुकं खोबरं पण आहे ना, ते तेल न टाकता सुकंच भाजून घ्यायचं. आणि मटकी आहे नाही ती मी काय करते आता, जर तुम्ही कुकरला लावलात ना मटकी, तुम्हाला मी सांगते, जर मटकी कुकरला लावलात ना तर पटकन शिजणारा जर छोटा कुकर असेल ना, जर पटकन त्यामध्ये शिजत असेल ना, तर एक शिट्टी पण त्याची काढू नका, कारण मटकी जास्त शिजायला नको आहे मिसळमध्ये, थोडीशी अशी बोटाने चिरडेल अशी शिजवायची. तर आता मी ही काय करते, कुकरलाच लावते, पण एक शिट्टी पण काढणार नाही आहे. आणि टोपात जर तुम्ही उकडत ठेवलात भांड्यामध्ये तर सहा ते सात मिनटं चांगली मंद गॅसवर दहा मिनटं ठेवा आणि मटकी उकडून जाईल. आणि मटकी उकडताना आपण घालायचं आहे हळद आणि थोडंसं थोडंसं मीठ. तर मी तुम्हाला आता दाखवते आपण हे कसं करायचं ते. का मैत्रिणींनो, मी आता कुकरमध्ये मटकी ठेवली, त्याच्यात एक तांब्यावर पाणी ओतलं आहे. आता आपण टाकूया याच्यामध्ये हळद, एक चमचा हळद टाकूया.
आणि चवीसाठी थोडंसं, चवीपुरतं थोडंसं म्हणजे मटकीला मीठ लागलं पाहिजे ना, म्हणून हे बघा मीठ टाकून घेऊया. हे लक्षात ठेवायचं आपण जेव्हा हे करणार ना मिसळ तेव्हा लक्षात ठेवायचं आपण मीठ किती घातलं आहे ते, आणि त्याच अंदाजाने आपण परत मीठ टाकायचं. तर आता मी याची शिट्टी करणार नाही आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता हे झाकण लावून घेते मी. हे बघा मैत्रिणींनो, आता कढई मी तापत ठेवली, तापली आहे कढई. तर आता आपण पहिलं सुकं खोबरं भाजून घेऊया. छान असं खरपूस होईपर्यंत सुकं खोबरं भाजून घ्यायचं. हे बघा सुकं खोबरं असं चांगलं परतून खरपूस होईपर्यंत भाजायचं. बघा आता ह्या सुक्या खोबरं सुक्या खोबऱ्याचं ना हे खोबरं आहे त्याचा कलर चेंज होत आलाय. बारीक गॅसवर, मध्यम गॅसवर भाजा, कारण काय लगेच जळून जातं म्हणून. हे बघा कलर चेंज झालाय सुक्या खोबऱ्याचा. मी आता खोबरं काढून घेते. आता मी जिरं टाकलंय. जिरं टाकून झालं ना की लगेच हे टाकायचं साल, चक्रफूल, काळी मिरी, हे सगळं असं सुकं परतून घ्यायचं. हे बघा आता धने टाकायचे. तर हे सगळं धने म्हणजे सगळं टाकून घ्यायचं, तिळी वगैरे, खसखस, तिळी सगळं टाकून घ्यायचं. हे बघा छान असे सुके थोडेसे गरम करून घ्यायचे आणि नंतर आपण तेलात कांदा टाकणार ना तेलामध्ये तेव्हा टाकून घ्यायचे परत. छान तरीदार मिसळ व्हायला पाहिजे ना, म्हणून हे असं सगळं व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं.
खमंग वास येतोय एकदम. आता मी हे काढून घेते. बघा, कांदा आता मी भाजून घेते आहे. कांदा थोडासा भाजलाय, त्याच्यामध्ये अद्रक लसूण पण टाकली आहे. हा हे मिसळ आहे ना, मी दाखवते ना, ती चार ते पाच माणसांसाठी पुरेल एवढा मसाला घेतला आहे मी. तुम्ही पण अशीच करा. हा एक मोठा कांदा घेतलेला बघा. हे बघा, आपलं भाजून झालेलं बघा किती छान दिसतंय. सुकं खोबरं चांगलं भाजलंय आणि गरम मसाला. कांद्याचा कलर पूर्ण लाल होत आलाय. आता मी याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेते. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते मी एक टीप, तुम्ही बेडगी मिरची तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही बेडगी मिरची पण टाकू शकता, किंवा आपला घरगुती जर मालवणी मसाला असेल ना तर तो टाकू शकता. कारण मालवणी मसाल्यामध्ये आपण बेडगी मिरची जास्त वापरतो आणि तिखट मिरची कमी वापरतो. मग त्याच्यासाठी जर नाही घातली बेडगी मिरची ह्या मसाल्यामध्ये ना तरी चालेल, आपला घरगुती मसाला मालवणी मसाला असतो ना तो टाकायचा फोडणीमध्ये. मग मी आता काय करणार आहे, बेडगी मिरची नाही टाकत, माझ्याकडे आहे तरी पण मी टाकत नाहीये, कारण माझ्याकडे मसाला आहे ना आमचा मालवणी मसाला, तो खूप छान आहे, कलर एकदम परफेक्ट येतो त्याने, तरी पण छान येते. मग त्याच्यासाठी म्हणून मी आता टाकत नाही. आता कांदा भाजून घेतलाय बघा, पूर्ण लाल झालाय. गॅस बंद करते आणि हे सगळं टाकून मी मिक्स करून ठेवते. थोडा वेळ थंड झालं ना की आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, मी आता मिसळ करायला सुरुवात करत आहे. तर आता मी हा कांदा कापून घेतलाय बारीक चिरून आणि हा टोमॅटो आहे. टोमॅटो मी कशासाठी घेतलाय, आता आपण गरम मसाला वापरतो ना, खडे मसाले घालतो ना, वापरतो ना, ते वा घेतले ना असे की तिखट जास्त असं जळजळीत आपल्याला तिखट कोणाकोणाला आवडत नाही ना, म्हणून सांगते मी, तिखट होते मिसळ आणि मिसळ ही तिखट झणझणीत अशीच व्हायला पाहिजे. म्हणून मी मी काय करते, हा टोमॅटो आहे ना, हा एक टोमॅटो आपल्या ह्या कांद्याबरोबर स्मॅश करून घेणार आहे. टोमॅटोने काय होतं, आंबटपणामुळे थोडा तिखटपणा जळजळीतपणा कमी होतो, म्हणून मी हे हा टोमॅटो टाकत आहे. तुम्हाला जर तिखट जास्त लागत असेल ना तर तुम्ही टोमॅटो टाकू नका. तर मी आता काय करते, तेल टाकून घेते आणि मिसळ करताना तेलाला कंजूसीपणा करू नका. आता आपण टाकूया याच्यामध्ये चार ते पाच पळ्या अशा तेल टाकून घेऊया. हे बघा, मी चार पाच पळ्या तेल टाकलंय. गॅस फुल करते मी.
आता आपण काय करूया, कांदा टाक, पहिलं तेजपत्ता टाकूया याच्यामध्ये, फोडणीमध्ये तेजपत्ता टाकून घेऊया. तेल चांगलं तापत आलंय, हा तेजपत्ता आहे तो टाकते पहिला. आता तेजपत्ता टाकल्यानंतर लगेच काय करूया, कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला स्मॅश करायचा, कांदा ना चांगला स्मॅश करून घ्यायचा, फुल गॅसवरच ठेवायचं, मग तो लगेच भाजून जातो. हा बघा कांदा आता थोडा ना आपला लाल होत आलाय. आता टाकून घेऊया आपण टोमॅटो. सॉरी हा आवाज होतोय. आता टोमॅटो चांगला परतून घेऊया. आणि टोमॅटो स्मॅश झाला ना की आपण हा मसाला बा मिक्सरमधून घेतलाय ना काढून, तो टाकायचा चटणी. छान अशी तर्रीदार मिसळ व्हायला ना तुम्ही एक ट्रिक वापरायची, ती मी सांगते तुम्हाला. हे बघा आता चांगला टोमॅटो ना स्मॅश झालाय, तोपर्यंत आपण टाकून घेऊया थोडासा हिंग. हा मी हिंग टाकलाय. आता आपण टाकून घेऊया हा आपला मालवणी मसाला. बघा मालवणी मसाला चांगला परतून झाला ना, असा मसाला चांगला परतवायचा तेलामध्ये. गॅस बारीक करू ना, गॅस मोठा करायचा नाही, कारण मसाले लगेच जळून जातात. आणि हळद तर आपण ऑलरेडी मटकी उकडताना टाकलेली आहे, म्हणून हळद टाकायची गरज नाहीये.
मसाला चांगला तेलात परतला ना की काय करायचं, हे आपलं वाटून घेतलंय ना वाटून मस्त चटणी ती टाकून घ्यायची. आणि हे जर तुम्हाला जास्त वाटत असेल ना तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, फ्रीजरमध्ये ठेवायचं, मग दोन तीन दिवस राहू शकतं. हे चांगलं असं हे बघा, हे असं टाकून घ्यायचं आणि चांगलं तेलावर परतवायचं असं. जर कच्चेपणा मसाल्यामध्ये खडे मसाले भाजताना राहिला असेल कच्चापणा तर तो निघून जातो आणि त्याचा वास येत नाही मग, आणि तिखटपणा पण कमी होतो. कारण आपल्या घरात मुलं पण खाणारी असतात ना, मोठी माणसं पण असतात सगळेजण, कोणा कोणा कोणाला तिखट आवडत नाही, तर त्याच्यासाठी असं आपण चांगलं मसा चांगला ह्या गरम मसाल्याचा हे आहे ना खोबरं कांदा वगैरे वाटण केलेलं ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. चांगला तेल सुटेपर्यंत परतवायचा. हे बघा आता तेल साईडने सुटायला लागलंय. दुसरा कोणताही मिसळ मसाला घालण्याची गरज नाहीये. हे आपण खडे मसाले एकदा काढून घेतले ना व्यवस्थित की असं दुसरा आपण मिसळ मसाला कोणताही घालायची गरज नाही. बघा छान असा मसाला तयार झालाय आपला. आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये ना थोडंसं हे मटकीचं पाणी आहे ना, मटकी उकडलेलं, ते थोडंसं टाकून घ्यायचं. गरमच टाकायचं शक्यतो, थंड टाकायचं नाही. हे बघा थोडंसं टाकून ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची पहिले. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही, कारण जर तुम्हाला तरी हवी असेल कोणत्याही, मी मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जर तुम्हाला कोणत्याही आमटीवर तरी वगैरे हवी असेल ना तर गॅस थोडा स्लो ठेवा. छान अशी आपली घरच्या घरी टेस्टी अँड झणझणीत अशी मिसळ तयार होते. अशी तुम्ही करा हा, सांगते मी तुम्हाला, या थंडीच्या दिवसामध्ये अशी करून घ्या. तर हे बघा मी आता हे एका साईडला गरम पाणी ठेवलंय, आपली ग्रेव्ही पण चांगली शिजली आहे. हे बघा आता वास तर सुंदर यायला लागलाय. आता आपण टाकून घेऊया गरम पाणी.
हे असं कडकडीत गरम पाणी टाकून घ्यायचं. किती छान तरी आली आहे बघा. आता काय करायचं, ही मटकी आहे ना ती थोडीशी याच्यामध्ये टाकायची, अशी थोडीशी टाकून घ्यायची. आणि हे मटकीवरचं पाणी आहे ते पण टाकून घ्यायचं. हे बघा. आणि ही बाकीची उरलेली मटकी आहे ना ती थोडी आपण खाताना साईडला घ्यायची. छान एकदम टेस्ट लागते आहे, कारण मीठ आणि हळद टाकलेलं आहे ना, एकदम टेस्ट भन्नास तशी लागते याची. आणि एका साईडला परत पाणी तापत ठेवायचं गरम करत, कारण काय लागलं जर आपण याच्यामध्ये टाकू शकतो ह्या कटमध्ये. बघा किती छान तर्री आली आहे. गॅस असा बारीक ठेवायचा, तुम्हाला दिसतोय का काय माहिती, असा गॅस बारीक ठेवा. हे बघा मैत्रिणींनो, आपली आता तर्रीवाली मिसळ एकदम भन्नाट अशी रेसिपी झालेली आहे, तयार आहे आपली मिसळ. तर आता आपण सर्व करूया. सर्व करण्यासाठी बघा ही मी प्लेट घेतली आहे, कांदा, लिंबू, फरसाण, पाव आणि आता मी याच्यामध्ये रस्सा टाकते. थोडीशी मटकी टाकायची, थोडी साईडला ठेवायची मटकी, खाताना छान लागते. आणि हे फरसाण आहे ते थोडंसं याच्यामध्ये टाकायचं, कांदा आणि थोडी वरती तर्री द्यायची. बघा ही बघा छान अशी तर्री आली आहे. हे बघा आपली आता ही थाळी तयार आहे मिसळ पावची. तुम्हाला कशी वाटली ती सांगा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये, आणि तुम्हीही अशाच प्रकारे तुमच्या घरी बनवा आणि तुमच्या घरातल्यांना खायला द्या. तर मैत्रिणींनो, अशी ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती तुम्ही नक्की सांगा आणि भेटूया आपण अशाच एका नवीनशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.